न्यायमूर्ती शिंदे समितीची राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत सकारात्मक बैठक. हैदराबाद गॅझेटला तत्वतः मान्यता दिली आहे. जरांगेंच्या.
मित्रांनो, आज आम्ही खात आहे panipuri.
येस, पार्टी चालली आहे.
आम्ही महिन्यातून जवळजवळ आहे ना असे एक 4-5 वेळा आम्ही आहे ना कधी panipuri करतो, तर कधी शेवपुरी करतो, तर कधी रगडा पॅटीस करतो आम्ही, तर कधी काय करतो अजून दाबेली वगैरे, मसाला डोसा, असं आम्ही काय ना काय महिन्यातून 3-4 वेळा करत असतो आम्ही.
इडली बनवतो कधी.
कधी कंटाळा आला जेवायचा ना, तर आम्ही असे पदार्थ करून खातो. खूप मजा येते मित्रांनो असं सगळ्या कुटुंबासोबत खायला. कसं आहे रे panipuri? कशी लागते panipuri
एकदम मस्त.
मस्त.
तुला परी? स्वस्तिक, मनीषा तुला?
छान.
छान. अरे हे काय अगास.
मम्मा, मला पण दे.
हो, देते.
एक नंबर panipuri मित्रांनो.
एक नंबर.
खायला या.
पटकन या खायला.
छान आहे ना panipuri?
हो, स्वस्तिनी पण आता खाल्ली.
तर मित्रांनो, कोण कोण असं घरी panipuri करून खात आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जेव्हा मुंबईमध्ये असाल तेव्हा आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी पण करून ठेवेल.
<laughs> Bye.
Okay, bye.